महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस.
आज देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा झाला. संगमनेरमध्ये तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी शहर पोलीस ठाण्याच्या वतीनं ध्वजाला मानवंदना दिली गेली. तर तहसीलदार धीरज मांजरे यांनी संगमनेरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्यात.
भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना माझ्या वतीने मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात अभियंता श्रीनिवास वरपे, श्याम मिसाळ यांच्या उपस्थितीत शासकीय ध्वजारोहण झालंय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे यांनी संगमनेरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्यात.
आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि आपण एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या आज साजरा करतोय. तर हे स्वातंत्र्य आपल्याला आपल्या जवानांनी, देशभक्तांनी अतिशय प्राणांचं बलिदान करून किंवा मोठ्या महत्प्रयासाने मिळालेलं आहे. दीडशे वर्षाची गुलामगिरी झुगारून हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अपार कष्ट घेतले. त्या सर्व वीरांना, देशभक्तांना मी वंदन करतो. आणि देशसेवा करणे म्हणजे जसं सीमेवर जाऊन सैनिक लढतात त्याप्रमाणे आपण ज्या कार्यालयात आहोत त्या कार्यालयात आपण जनतेची कामे वेळेत पूर्ण करून देऊन ही सुद्धा एक देशसेवाच आहे. तर मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो की आम्ही आमच्याकडे येणारी प्रत्येक काम आपुलकीने आणि अतिशय मनापासून कमी वेळेमध्ये पूर्ण करण्याचं आश्वासन मी आमच्या सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने देतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
दरम्यान संगमनेर प्रांत कार्यालयाच्या आवारात मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम प्रांताधिकारी अरुण उंडे यांच्या उपस्थितीत पार पडलाय. यावेळी शहरातील सर्व विभागांचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या वतीनं राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली गेली. यावेळी तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, महसूल खात्यातील नायब तहसीलदार त्याचबरोबर स्वातंत्र्य सैनिकांची उपस्थिती होती. प्रांताधिकारी अरुण मुंडे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्यात.
सर्वांना नमस्ते. भारताच्या एकोणऐंशी स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. सर्व संगमनेरवासियांनी या दिनानिमित्त आज इथं आपण उपविभागीय अधिकारी जम जमले, सर्वांनी आपल्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पाडला. सर्वांचे धन्यवाद.
संगमनेर शहरामध्ये सर्वत्र देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.